रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण आज एक्केचाळीसाव्या दिवसाच्या पडावामध्ये आहोत. काल आपण मारुती धाम तिलकवाडा या ठिकाणी विश्रांतीसाठी रात्री थांबलो होतो. काल यायला थोडासा उशीरच झाला होता आपल्याला, पण तरीही दिवस संपायच्या अगोदर म्हणजे अंधार पडायच्या अगोदर आपण या ठिकाणी पोहोचलो होतो. तर या ठिकाणी गर्दी खूप झाली होती, त्याच्यामुळे आपली बाहेरच सोय झाली होती विश्रांतीसाठी झाडाखाली, पण काही हरकत नाही, खूप छान अशी विश्रांती झाली. आता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आपण या ठिकाणी मारुती धाममध्ये दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, नर्मदा मैयाच्या बरोबर किनाऱ्यालाच या ठिकाणी आश्रम स्थित आहे. काल आपण नर्मदा मैयाचा किनारा सोडून आलो होतो, कारण तिथून पुढे येण्याचा मार्ग नव्हता आपल्याला, तिथून वर येऊन डांबरीनेच यायचं होतं. तर आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. हे वासुदेव कुटीर आहे. उत्तर वाहिनी जी नर्मदा मैयाची परिक्रमा केली जाते त्या परिक्रमेतलं हे महत्त्वाचं ठिकाण आहे तिलकवाडामधील वासुदेव कुटीर. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. आपण वासुदेव कुटीरमध्ये या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो. या ठिकाणी रंग अवधूत महाराजांची प्रतिमा आहे. ओम श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि या ठिकाणी मारुती धाम आहे. या ठिकाणी मारुती मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. जय श्री राम, जय बजरंगबली, जय हनुमान, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आतमध्येच या ठिकाणी रामेश्वर महादेव मंदिर आहे. आपण दर्शन घेऊयात. नंदी महाराजांचं दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी मारुती धाममध्ये दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ होत आहोत. हे मारुती मंदिर जे आहे ते आपले शिवाजी महाराज आहेत, त्यांचे गुरु यांनी स्थापित केलेलं हे मंदिर आहे.
श्री रामदास स्वामी.
त्यांनी पूर्ण भारतामध्ये अकराशे अकरा मंदिरं स्थापित केली होती, त्यापैकी हे एक मंदिर आहे. आणि उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेतलं हे तिलकवाडामधलं सगळ्यात पहिलं ठिकाण आहे. या ठिकाणाहून पुढे आपल्याला मार्गस्थ व्हावं लागतं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आश्रमातून बाहेर आल्यानंतर आपण काल ज्या मार्गाने आतमध्ये आलो होतो त्याच मार्गाने बाहेर जायचं. या ठिकाणी बघा, हे पोलीस स्टेशनच्या पाठीमागचं दृश्य आहे. काल ज्या मार्गाने आपण आतमध्ये आलो होतो त्याच मार्गाने बाहेर जायचंय. त्या पोलीस स्टेशनच्या कमानीतून बाहेर पडायचंय आपल्याला.
या पोलीस स्टेशनच्या कमानीतून आपण बाहेर पडतोय आता. स्टेशनच्या कमानीतून साधारण पोलीस स्टेशन कमानीतून बाहेर आल्यानंतर साधारण दोनशे मीटर वरती या ठिकाणी एक मंदिर आहे बघा, मोठं शिवलिंग आहे त्या मंदिरावरती. तर त्याच्या बाजूने आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे. अशा प्रकारचं हे शहर आहे तिलकवाडा, तालुक्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला जय प्रोव्हिजन स्टोअर या ठिकाणी मैयांनी थांबून चाय प्रसाद यांनी बालभोग दिला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक चौक लागलेला आहे. या चौकातूनही आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचं आहे. थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला हा पूल लागलेला आहे आणि पुलाखाली एक मैया वाहतीये. त्या मैयाचं नाव आहे मनी मैया, म्हणजे मनी नदी आहे ही. आपण या पुलावरून या मनी नदीच्या वरतून चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी ही मनी मैया आहे. नमामि देवी नर्मदे. आणि आपण पुलावरून पुढे मार्गस्थ आहोत. या ठिकाणी समोर बघा नर्मदा मैया आहे आणि मनी नदी या ठिकाणी नर्मदा मैयाला जाऊन भेटलेली आहे. त्या ठिकाणी संगम आहे. आणि आपण या पुलावरून खाली उतरल्यानंतर ज्या बाजूला रस्ता चाललाय त्या बाजूने आपण पुढे मार्गस्थ आहोत. या ठिकाणी थोडंसं पुढे आल्यानंतर मा नर्मदा परिक्रमार्थी सेवा क्षेत्र आहे. त्या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादीसाठी बोलवलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागे आपण त्या आश्रमात बालभोग घेऊन थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा दोन रस्ते लागलेले आहेत. हा एक रस्ता सरळ जातोय आणि एक डाव्या बाजूला जातोय. ते सरळ मार्गाने गेलं तर मनी नागेश्वर महादेव मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊयात. आपण ज्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो होतो त्या ठिकाणापासून हे मनी नागेश्वर मंदिर साधारण दीड किलोमीटर आहे. तिथून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी मनी नागेश्वर महादेव मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊयात. आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. आपण दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय श्रीराम, जय हनुमान. रामकृष्ण हरी नर्मदे. ओम श्री गणेशाय नमः. या ठिकाणी मनी नागेश्वर मंदिरातील शिवलिंगाचं आपण दर्शन घेऊयात. नंदी महाराजांच्या परवानगीने आपण आत जाऊयात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण मनी नागेश्वर महादेव मंदिरात तिलकवाडामध्ये दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होत आहोत. आपण ज्या डांबरीने आतमध्ये आलो होतो तिथपर्यंतच जायचंय. आणि या ठिकाणी शेतातून एक पगदंडी मार्ग आपल्याला त्या डांबरीपर्यंत गेलेला दिसतोय. तर आपण या पगदंडी मार्गाने सरळ डांबरीपर्यंत जाऊयात.
आणि त्यानंतर त्या डांबरीला आपल्याला उजव्या बाजूला वळावं लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पण या डांबरीला येऊन भेटलोय. आता पुढे आपल्याला या डांबरीने पुढे मार्गस्थ व्हायचंय गरुडेश्वर महादेव मंदिरापर्यंत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. मणी नागेश्वर महादेव मंदिरापासून आपण दर्शन घेऊन पुढे साधारण एक किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रेल्वे महामार्गावरती लागतोय आणि त्या रेल्वे मार्गाच्या खालून जो भुयारी मार्ग गेलेला आहे त्यातून आपल्याला पुढे मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रेल्वे क्रॉसिंगला पार करून आल्यानंतर हा एक पहिला चौक लागलेला आहे आपल्याला. या चौकातून आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा मार्ग आहे. रेल्वे क्रॉसिंग पासून साधारण पाचशे मीटरवरती हा मार्ग असेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे आल्यानंतर बघा दोन मार्ग लागतात आहे, एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला. उजव्या बाजूचा मार्ग परत रेल्वे फाटक, रेल्वे क्रॉसिंग जे आहे ते पार करून जातोय खालून. त्यातल्या आपल्याला डाव्या मार्गाने मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण दीड किलोमीटर या मार्गाने आपण चालत आल्यानंतर या ठिकाणी असा एक खाली जाणारा मार्ग लागलेला आहे. उजव्या बाजूला जायचं नाही आपल्याला, सरळ जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून सरळ पुढे आल्यानंतर अशा प्रकारचा हा आता कच्चा मार्ग लागलेला आहे आणि आपल्या उजव्या बाजूला रेल्वे लाईन आहे. त्या रेल्वे लाईनच्या शेजारून आपण चालत चाललोय. चालत थोडंसं पुढे आल्यानंतर बघा या ठिकाणी गाव लागलेलं आहे. या ठिकाणाहून आपल्याला सरळ मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचं हे गाव आहे. पुढे आल्यानंतर या गावातूनही आपल्याला सरळ मार्गस्थ होत राहायचंय. वीरपूर नावाचं गाव आहे हे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. वीरपूर गावातून सरळ आपण साधारण दीड किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी एक आडवा रोड लागलेला आहे. त्या आडव्या रोडने आपल्याला उजव्या बाजूला मार्गस्थ व्हायचंय. अशा प्रकारचा हा उजव्या बाजूचा ही डांबरी मार्ग आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. साधारण साडेसहा किलोमीटर आपण मारुती धाम पासून इथपर्यंत चालत आलेलो आहे. तर या ठिकाणी आपल्याला वासन गावची पाटी लागलेली आहे बघा. वासन गाव म्हणजे हे गाव वासन आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजवीकडे साधारण दीड किलोमीटर आपण सरळ मार्गस्थ झाल्यानंतर या ठिकाणी रेंगण नावाचं गाव आपल्याला लागलेलं आहे पाठीमागं. ते रेंगण गाव आपण पार करून पुढे आलोय. गावातले जे रस्ते लागतील त्या रस्त्याने कुठंच आतमध्ये वळायचं नाहीये, सरळ या रस्त्याने मार्गस्थ व्हायचं आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रेंगण गाव आपण पार करून आल्यानंतर या ठिकाणी बघा दोन रस्ते लागले आहेत, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला. तर त्यातल्या उजव्या मार्गाने आपल्याला आता पुढे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. उजव्या बाजूला वळाल्यानंतर पुन्हा आपल्याला जो रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गाच्या खालून जायचंय. समोर आपल्याला जो पूल लागलेला दिसतोय वरती, त्याच्यावरून रेल्वे मार्ग आहे आणि आपण याच्या खालून पलीकडे चाललोय. या पुलातून पुढे आल्यानंतर बघा इथे दोन रस्ते आहेत, एक डाव्या बाजूला चाललाय आणि एक सरळ मार्ग चाललाय. तर आपल्याला सरळ मार्गाने मार्गस्थ व्हायचंय.
त्या पुलापासून थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी सांजरोली गाव चालू झालेलं आहे. त्या सांजरोली गावातून आपल्याला रवी तीर्थाकडे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सांजरोलीतून पुढे या पहिल्या चौकात आल्यानंतर उजव्या बाजूला रवी तीर्थ आहे आणि डाव्या बाजूला नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. तर या ठिकाणी आपण रवी तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी उजव्या बाजूला जाऊयात. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि आपण आतमध्ये रवी तीर्थाकडे जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून आपण उजव्या बाजूला वळाल्यानंतर सरळ सरळ पुढे आलोय. डाव्या उजव्या बाजूचे जे काही गावात जाणारे रस्ते लागले तिथून आपण पुढेच वळालो नाही. या ठिकाणी सरळ आपण हे, या ठिकाणी बघा आयुष्यमान आरोग्य मंदिर असं आहे, तिथपर्यंत आपण आलोय. इथूनही आपल्याला सरळ पुढे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या मार्गाने सरळ सरळ आपण साधारण एक ते सव्वा किलोमीटर आलोय. एक सव्वा किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा हनुमान मंदिर डाव्या बाजूला असा बोर्ड लागलेला आहे. तर त्या बोर्डकडे आपल्याला वळायचंय. प्राचीन रवी तीर्थ असं लिहिलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. डाव्या बाजूला हा सिमेंटचा मार्ग आहे. साधारण दीड किलोमीटर आपण त्या मार्गाने आतमध्ये आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मंदिर लागलेलं आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी हनुमान मंदिर आहे प्राचीन, आपण दर्शन घेऊयात आतमध्ये जाऊन. जय श्रीराम, जय हनुमान, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर.
या ठिकाणी रवितीर्थ महादेव आहे, प्राचीन असं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. नंदी महाराज आहेत, त्यांच्या परवानगीने आपण आतमध्ये जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या रवी तीर्थामध्ये दर्शन करण्यासाठी आलो होतो. दर्शन घेतलं, थोडी साधना केली आणि ज्यावेळेस आपण गावातून या मंदिराकडे निघालो त्यावेळेस गावकरी म्हटले की मंदिरात कशासाठी जाते, काहीच नाहीये तिथं, महाराजजी नाहीयेत. म्हणजे अशी अशी सगळ्यांची संकल्पना झालेली आहे. नर्मदा परिक्रमेमध्ये कोणी जर पत्ता विचारला तर भोजन प्रसादी किंवा विश्रांती याच्यासाठी कुठं सोय होईल एवढंच सांगतात, तीर्थ कोणतं ते सांगितलं जात नाही. त्यांनाही असं वाटलं की आम्ही भोजन प्रसादीची सोय बघतोय, पण तसं काही नव्हतं. आपल्याला यायचं होतं ते तीर्थाचं दर्शन घ्यायला, त्या इच्छेने आपण आलो. ते म्हटले महाराजजी वगैरे कोणी नाही, तिथं फक्त मंदिर भेटेल. म्हटलं ठीक आहे, आपण मंदिरात दर्शन करण्यासाठी जाऊयात. तर या ठिकाणी आलो तर मंदिर उघडं होतं, आतमध्ये महाराज पण होते इथले. त्यांनी आल्याला विचारलं की आप भोजन प्रसादी करोगे?
तो तर आम्ही सांगितलं की हां करेंगे महाराज जी, अगर है प्रसादी तो ले लेंगे. तर या ठिकाणी आपल्यासाठी नर्मदा मैयाने व्यवस्था केलेली होतीच. आपण आल्यानंतर पाठीमागून एक साधारण भोजन प्रसादी चालू असताना तीन चार जण आले, तर त्यांचीही व्यवस्था महाराजांनी केलेली होती अगोदरच या ठिकाणी. पण नेमकी व्यवस्था करता करता या ठिकाणी त्यांचा गॅस सिलेंडर संपलेला होता. तर आपल्याला जे अहमदनगरवरून एका नर्मदा भक्तांनी जे पैसे पाठवले होते ते पाचशे एक रुपये आपण या ठिकाणी या महाराजांना पाठवलेले आहेत. आणि ते सुद्धा जो व्यक्ती गॅस घेऊन येतो त्या व्यक्तीच्या गुगल पे फोनपे नंबरवरती आपण पाठवलेत. त्यांचा मनापासून आभार. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रवी तीर्थातून बाहेर पडल्यानंतर जो तीर्थाच्या समोरूनच डाव्या बाजूला मार्ग जातो त्या पगदंडी मार्गाने आपल्याला जायचं आहे. अशा प्रकारचा हा मार्ग आहे आणि आपण आता पुढे गरुडेश्वर या तीर्थाकडे चाललोय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा जो पगदंडी मार्ग आपल्याला लागलेला आहे शेताच्या कडेकडेने, त्या मार्गाने सरळ चालत राहायचं आहे. डावीकडे किंवा उजवीकडे जाण्यासाठी काही उपरस्ते लागतील तर ते रस्ते घ्यायचे नाहीयेत आणि जे खुणा लावलेल्या असतात मार्गाला त्या बारकाईने बघायच्यात. या ठिकाणी बघा इथं खूण लावलेली आहे किंवा परिक्रमा मार्ग असा बोर्ड लिहिलेला असतो किंवा काही ना काहीतरी चिन्ह तुमच्यासाठी मार्गात असतात, तर त्या चिन्हांचा व्यवस्थित लक्ष ठेवून मार्ग तुम्हाला चालायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तर या ठिकाणी बघा पुढे आल्यानंतर दोन रस्ते लागलेत, दोन्ही पगदंडी मार्गच आहेत. तर कोणता मार्ग, तर या ठिकाणी बघा उजव्या बाजूला एक कपडा बांधलेला आहे भगव्या कलरचा, त्याच्यामुळे आपल्याला या उजव्या मार्गाने जायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रवी तीर्थापासून आपण साधारण अर्धा पाऊण किलोमीटर पुढे आपण पगदंडी मार्गाने आलोय. तर या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण
जाणार आहे ते वर का तिथं.
तर आपण आता पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारचा हा पगदंडी मार्ग आहे. अशा प्रकारचा मार्ग आहे बघा हा आता आपल्याला उतरायला आणि उतरून परत पलीकडे चढायचं. अशा प्रकारे वरती आलोय परत आपण चढून. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या पगदंडी मार्गाने साधारण आपण दीड किलोमीटर आलोय तर आपल्याला पुढे एक गाव दिसतंय. हे बघा, हे जे गाव आहे ते अक्तेश्वर म्हणून गाव आहे, तालुका गरुडेश्वर, जिल्हा नर्मदा. त्या घरावरती लिहिलेला पत्ता आहे हा. तर या गावात आपण पोहोचलोय आता. गावात जाण्यासाठी अशा प्रकारचा हा मार्ग आहे बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पगदंडीने पुढे आल्यानंतर या ठिकाणी गावातला सिमेंटचा मार्ग दिसतोय आपल्याला.
या ठिकाणाहून आपल्याला उजव्या बाजूला जायचंय. उजव्या बाजूला वळाल्यानंतर अशा प्रकारे हा गावातला रस्ता आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या गावातून आपण सरळ या मार्गाने मार्गस्थ होत आहोत. जे काही आधीमध्ये रस्ते लागतील त्यांनी वळायचं नाहीये कुठंच. गावातून आपण मुख्य रस्त्याने सरळ सरळ चालत आल्यानंतर या ठिकाणी बघा एक माताजींचं मंदिर आहे. या मंदिरातूनही आपल्याला शेजारून जो मार्ग आहे मुख्य त्या मार्गाने सरळ चालत राहायचं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सरळ आल्यानंतर बघा या ठिकाणी एक पाण्याची टाकी आहे आणि इथे खाली रस्ता जातोय. त्या रस्त्याने आपल्याला उजव्या साईडला वळायचं आहे. या ठिकाणी अगस्तेश्र्वर महादेव मंदिर आहे, आपण त्या ठिकाणी दर्शन घेऊयात. या ठिकाणी बघा नर्मदा मैयाच्या किनारी स्थित असणारं हे अगस्तेश्र्वर महादेव मंदिर आहे. नर्मदा मैयाचं दर्शन हे आपल्याला खूप सुंदर असं झालेलं आहे या ठिकाणी. नमामि देवी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता मंदिरात जाऊयात. या ठिकाणी अगस्तेश्र्वर महादेव मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. नंदी महाराजांची परवानगी घेऊन आपण आतमध्ये जाऊयात आणि या ठिकाणी दर्शन घेऊयात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
रामकृष्ण हरी नर्मदे हर.